Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोट्या छोट्या बेस्ट कुकिंग टिप्स जेवणामध्ये
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
काही छोट्या छोट्या कुकिंग टिप्स आपल्या किचनमध्ये व जेवणात आणतील तर स्वाद येईल, ते कसे ते आपण पाहूया. स्वाद आपल्या आईच्या जेवणामध्ये असतो तसा कोणाच्यासुद्धा जेवणात नसतो अशी म्हण आहे, पण असे का? आपण कधी विचार केला आहे का? जेवणाचे नाव घेतले की लगेच तोंडाला पाणी येते. स्वयंपाक करायला बरेच महिलांना आवडते व त्यांना त्याच्यामध्ये आनंदसुद्धा मिळतो. पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण इतके बिझी झालो आहोत की आपल्या रोजच्या स्वयंपाक करण्यातील बेसिक टिप्ससुद्धा आपण विसरून जातो. आपण काळजी करू नका, आपण ह्या आर्टिकलमध्ये व व्हिडिओमध्ये आपण स्वयंपाक कसा लवकर बनवायचा व तसेच टेस्टी फूड कसे बनवायचे त्याची आपल्याला मदत होईल. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपल्याला रोजच्या जेवण बनवण्यास उपयोगी पडतील. बेस्ट कुकिंग टिप्स. आपण पराठे बनवतो ते अजून टेस्टी बनण्यासाठी त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घाला, पराठे छान बनतात. आपण पराठे भाजताना तेल किंवा तूप लावतो, पण त्याऐवजी बटर वापरले तर अजून टेस्टी बनतात. आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये सत्तूचे पीठ मिक्स केले तर छान घट्ट ग्रेव्ही बनते व टेस्टीसुद्धा बनते. भजी बनवताना भज्याच्या पिठामध्ये थोडेसे म्हणजेच 2-3 चिमूट अरारूट व थोडेसे गरम तेल घातले तर भजी मस्त कुरकुरीत व टेस्टी बनते. भजी सर्व करताना वरतून चाट मसाला भुरभुरा, त्याच्यामुळे टेस्टी लागतात. भेंडी जास्त वेळ फ्रेश राहण्यासाठी त्याला वरतून मोहरीचे तेल लावा. नूडल्स शिजताना प्रथम उकळत्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ व तेल घालून मग नूडल्स घाला. नूडल्स शिजल्यानंतर गरम पाणी काढून थंड पाण्यात घाला, म्हणजे त्या एकमेकांना चिटकणार नाही. रायता बनवताना आपण हिंग व जिरे भाजून टाकतो, त्याऐवजी फोडणीमध्ये हिंग जिरे घातले तर जास्त स्वादिष्ट बनते. राजमा किंवा उडद डाळ बनवताना ती उकळत असताना मीठ घालू नये. डाळ किंवा राजमा शिजल्यानंतर मीठ घालावे. पुऱ्या छान खुसखुशीत बनवायच्या असतील तर पीठ मळताना त्याच्यामध्ये थोडा रवा किंवा तांदळाचे पीठ मिक्स करा, पुऱ्या मस्त होतात. पुऱ्या टेस्टी बनवण्यासाठी पिठामध्ये 1 चमचा साखर घाला, मग पीठ मळा. पुऱ्या छान फुलतात व बराच वेळ त्या तशाच राहतात. पनीर जास्तच घट्ट झाले असेल तर कोमट पाण्यामध्ये 1 चिमूट मीठ घालून त्यामध्ये 10 मिनिटे पनीर ठेवा, छान नरम बनते. तांदूळ शिजताना पाण्यामध्ये थोडेसे लिंबू पिळावे, त्यामुळे भात छान मोकळा होतो व पांढरा शुभ्र बनतो व टेस्टी लागतो.
कांदा भाजताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालावी, त्यामुळे कांदा लवकर ब्राऊन होतो. 1 कप नारळाच्या पाण्यामध्ये 2 ब्रेड स्लाईस घालून ब्लेंड करून इडलीच्या पिठामध्ये मिक्स केल्यास इडलीचे पीठ चांगले फुलून येते. दही लावण्यासाठी जर विरजण नसेल तर कोमट दुधामध्ये एक हिरवी मिरची घालून ठेवा, दही छान जमते. तंदुरी चपाती बनवताना आट्यामध्ये थोडेसे दही मिक्स करून कोमट पाण्याने आटा मळा, मग पहा तंदुरी चपाती कशी सॉफ्ट व क्रिस्पी बनते. आपण बेसनची धिरडी बनवतो. जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ मिक्स करा. धिरडी मस्त कुरकुरीत बनतात. इडली किंवा डोशाचे मिश्रण जास्त आंबट झाले तर त्यामध्ये नारळाचे दूध मिक्स करा, आंबटपणा निघून जाईल. पनीर बनवून झाल्यानंतर राहिलेले पाणी फेकून न देता ते पाणी चपातीचा आटा मळताना वापरावे, त्यामुळे चपाती छान नरम होते व ते पाणी खूप पौष्टिक असते. आपण ह्या बेस्ट टिप्स वापरून बघा, नक्कीच आपल्याला उपयोग होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.